नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो 20 मे, आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना आज दुपारनंतर पावसाचा इशारा आहे, तर काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये दुपारपर्यंतच पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहे, त्यामुळे उन्हाचा चटका देखील काहीसा कमी अधिक होताना बघायला मिळत आहे, परंतु उकाडा जो आहे तो राज्यामध्ये कायम आहे. तापमानात कमी अधिक होत असताना जे काही उच्चांकी तापमान आहे ते 40, 42 तर काही भागामध्ये 42.8 अंश सेल्सिअस तापमान मागील 48 तासामध्ये नोंदले गेले. आज मुख्यत्वे करून मित्रांनो काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण आणि गोव्यालगतच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी यातील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त चिपळूण, सातारा, गोरेगाव तसेच आसपासचा परिसर येथे देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकणालगतच्या भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. एखाद्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. पावसाची शक्यता कमी ठिकाणी, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील आज पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. फक्त हे वातावरण देखील तुरळक ठिकाणी असणार आहे. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभाग आणि नागपूर विभागात देखील आज पावसाचा जोर कमी राहील. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत कोकणातील काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. रत्नागिरी तसेच गोव्यालगतचा जो काही परिसर आहे, राजापूर, सावंतवाडी वगैरे या परिसरामध्ये रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. हे जे दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरात पावसाचे वातावरण आहे, हेच रात्रीपर्यंत पूर्वेकडे सरकणार आहे. कराड, कोडोली, सांगली, विटा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच नगरच्या एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.